रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड ना या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब या ठिकाणी सकाळी आपल्या सभेत संवाद साधल्यानंतर आम्हा मंडळींना साऱ्यांनाच नसत्या ठिकाणी प्रत्येकाला संबंधित पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय डी सी पीने वगैरे विनंती केली आणि नोव्हेंबरच्या पोलीस आयुक्तांसमवेत सिडकोचे जॉईंट एम डी विभागीय अधिकारी यांच्यासोबत आपण एक बैठक करूया म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली त्यांच्या समवेत जी चर्चा झाली जे मुद्दे मी सकाळी आपल्या समोर मांडलेले होते ते सारे मुद्दे आणि या प्रश्नावरची वस्तुस्थिती त्यांना विधित केली त्यांनी ही त्या बाबतीत निश्चितपणानं आमची मतं जी आहेत त्याच्या बाबतीत साधारण वस्तुस्थिती काय असेल काय नाही याचा अंदाज घेतला असावा सातत्यानं चर्चा झाल्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी चर्चा केली की देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत mm. आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण अशा पद्धतीनं जरी आपल्या मागण्या योग्य असल्या तरी आंदोलन करू नये आम्ही मंडळी त्यांच्यासमोर काही विषय ठेवले त्यांनीही त्या बाबतीत योग्य ती कारवाई करायचं पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आम्हीही प्रयत्न करू असं सांगितलं आणि त्यासोबत या दरम्यानच्या काळात भाजपच्या आमदार मंडळींनी संपूर्ण मतदारसंघभर देवा पाटील साहेबांच्या फोटोसहित जे बॅनर्स लावलेत त्याचा एक सेन्स असा लागतोय की उद्या सी एम किंवा पी एम आपल्या मनोगतामध्ये ह्याबाबतची जरी प्रत्यक्षात उतरत नसली उद्याच्या उद्या तीन महिने चार महिने काही तांत्रिक बाबीसाठी लागतील अशी त्यांची एकंदर समस्या असली आहे असं ते म्हणत असले तरी उद्याच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान दिवा पाटील साहेब यांच्या नावाचा उल्लेख करून तसा मनोदय तसा मानस व्यक्त करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे असं साधारण त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आम्ही मंडळींनी आपसात आमच्यामध्ये चर्चा करून या ठिकाणी हा हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आम्ही घेतो आज आपण जर बघितलं तर बी व्ही जी सारख्या कंपनीमध्ये किंवा अन्य कंपन्यांमध्ये हाऊस हाऊसकीपिंगच्या कामाला काही हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी प्रकल्पग्रस्त मुलं लागलेली आहेत पण त्यांच्या बरोबरीनं किंवा त्यांच्या काही पटीनं बाहेरची मुलं या ठिकाणी लागली बीडच्या कुणा तरी एका व्यावसायिकाच्या दीडशे गाड्या या एअरपोर्टमध्ये कामाला रुजू झालेल्या आहेत असं जर होत असेल तर सिडकोच कर्तव्य आहे इथं त्या प्रकल्पग्रस्त गावं जी आहेत त्यांना विस्थापित केलं त्यांना आश्वासन दिली केवळ त्यांना घर बांधायला जागा दिली आणि स्क्वेअर फुटाला पंधराशे रुपये अनुदान दिलं म्हणजे पुनर्वसन होत नाही पुनर्वसन म्हणजे या प्रकल्पाचे येणारे फायदे प्राधान्यानं प्रथमता नोकरी असेल छोटे मोठे व्यवसाय असतील अगदी विमानतळाच्या त्या ठिकाणी अरायव्हल किंवा डिपार्चर गेटला असणारे ड्युटी फ्री शॉपिंग असतील या दुकानांपासून साऱ्यामध्ये प्रकल्पग्रस्त ठळकपणे या ठिकाणी पुनर्वसन दिसला पाहिजे जशी शेती दरवर्षी आपल्याला भाताचं पीक देत होती किंवा खाडी किनारची शेती मच्छी देत होती तद्वत दरवर्षी या विमानतळातून प्रकल्पग्रस्तांना आणि परिसरातील साऱ्या नागरिकांना पनवेल गुरणच्या नव्या मुंबईच्या काहीतरी हाताला लागलं पाहिजे त्यांच्याऐवजी कुठेतरी दुसरी लोक येतील दुसऱ्या व्यावसायिक येतील आणि ते फायदे उचलतील असं होऊ नये या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केले त्याच्या बाबतीत चर्चा करण्याचा निर्णय झालेला आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये पी एम आलेल्या आहेत त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण हे आंदोलन वगैरे करण्यापेक्षा आपण उद्याचा दिवस जाऊ द्या काही संकेत मिळतात की नाही ते बघूया आणि नंतर मग आपण ह्या विषयावर जोरदार शक्ती शक्ती प्रदर्शन करत नोकऱ्यांसाठी आणि दिबा पटलांच्या नामकरणासाठी आंदोलन करूया असा निर्णय आमच्या सर्वांच्या चर्चेअंत झाला आणि आम्ही हे आंदोलन काही काळासाठी स्थगित केलेलं आहे पण निश्चितपणाने हे आंदोलन अतिशय ताकदीनं आम्ही करू आणि प्रकल्पग्रस्तांच्या हिताचं रक्षण आणि दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल याची खबरदारी आपल्या पोलीस आयुक्तांचं आमचं कॉर्डिनेशन झालं आणि त्यांनी ज्या बाबी पीएमओ सीएमओ ला जाणं गरजेचं आहे जे विषय आम्ही सांगितले ते तिथपर्यंत पोचवण्याचं कामपेक्षा करतो ते विषय मी पोचवले असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही मग कुठेतरी समन्वयाचा मार्ग निघत असेल तर त्यांचा मान राखावा म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आपण अनेक वर्षापासून पाटलांचं नाव द्यावं असं लढत आहोत की जर पीएमनी देवेंद्र फडणवीस साहेबांना संमती दिली होती तर त्यांनी दिल्लीमधून डिक्लेअर केलं असतं की बाबा पंतप्रधानांनी संमती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे हे नाव तीन महिन्यात लागणार आहे तर आजची परिस्थिती निर्माणच झाली नसती लोकांच्या मनामधला संभ्रम संशय दूर झाला असता आणि लोकांनी आनंदाने या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं जात्या जात्यानं प्रकल्पग्रस्त किंवा स्थानिक माणसं आली असती पण तसं काही झालेलं नाही पण उद्याच्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या मनोगतात तसे संकेत मिळतील अशी अपेक्षा करत आपण ह्या आंदोलन स्थगित केलंय पुनरुपी आपल्याला हे आंदोलन छडावं लागलं तर त्यासाठी पूर्ण तयारी करून आपण हे आंदोलन यशस्वी करू घोषणा केली तर तिथे आम्ही नक्कीच वाट बघू आता बघत आलो ना।, ना तीन वर्षे बघत आलो ना तीन आता ज्याने जे वातावरण तयार केलेलं आहे आम्ही आता कलबुलीला येताना बघितलं इकडे का दिबा पाटील ते झालं तर चांगलंच आहे ना त्यासाठी आम्ही आता आमदार साहेब बोललोय ते मी पहिला जाहीर केलं का आम्ही भाजपच्या नेत्यांचा ता जाहीर सत्कार करू पण ते व्हायला पाहिजे आता नोटबंदीचा विषय झाला एक दिवसात होतो याला तीन महिने तीन वर्षे गेले आणखी तीन महिने कशाला पाहिजेत हे अद्याप काय राजे पठत नाही पण उद्याच्या पोलिसांचा सन्मान पोलिसांनी जे पोलिस आयुक्तांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं का या तुमच्या भावना सीएम ऑफिस आणि पीएम ऑफिसला मी ताबडतोब करवी ना आम्ही इथे पोचे परत त्यांनी त्या गोष्टी तिकडे पोचवलेल्या आहेत त्याच्यावर विश्वास ठेवायचा पाहिजे तो एक दिवसाचा आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं तरी सगळे प्रश्न सुटले नाही